छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यातील मुरा या गावी नवरात्रोत्सव मोठ्या आनंदानं साजरा होतोय. जगदंबा देवी आणि संत झिंगराजी महाराज यांच्या दर्शनासाठी हजारो नागरिक मुरा गावाला दर्शनाला येतात. या नवरात्रोत्सवादरम्यान रहिमापूर पोलीस स्टेशनचा चोख बंदोबस्त असतो. जगदंबा देवीचे मंदिर हे हजारो वर्षांपासून वास्तव्यास आहे असं नागरिकांनी सांगितलंय.
सर्व ठिकाणी कडेकोट बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. प्रत्येक पॉईंटवर बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पार्किंगची व्यवस्था अत्यंत सुसज्ज करण्यात आलेली आहे. पार्किंगबद्दल कोणती समस्या नाही आहे. आणि मंदिराच्या अंतर्गाभाऱ्यामध्ये सर्व महिला स्टाफ कर्मचारी नेमण्यात आलेला आहे आणि व्यवस्थित सध्या घडी व्यवस्थित गर्दी हँडल करणं चालू आहे आणि कोणत्या प्रकारची समस्या नाही आहे. आणि फिरती पेट्रोलिंग बी ठेवण्यात आलेली आहे चेन स्नॅचिंग किंवा या घटना टाळण्यासाठी. बाकी परिसरात शांतता आहे.
अ, सर, या यात्रेकरूंच्या सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्याची म्हणजे लावलेले आहेत का?
सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहे. पार्किंगमध्ये सुद्धा गाड्या चोरी जाऊ नये म्हणून सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहे. सर्व परिसरात सी सी टी व्ही कॅमेऱ्यानं वेढलेला आहे आणि सर्वांना ज्या सूचना दुकानदार लोकांना सूचना दिलेल्या आहे. रात्रीपासून तीन वाजेपासून गर्दी चालू होते. रात्रीच्या दहा वाजेपर्यंत गर्दी राहते. आज रविवार असल्यामुळे आज जास्त गर्दी आहे.
अंदाजे एकूण कितीचा पोलीस स्टाफ इथे सर तैनात करण्यात आलेला आहे?
या ठिकाणी अंदाजे पस्तीस ते चाळीस लोक आहे आणि उद्या आता सात तारखेला पोरादीचा बंदोबस्त आटोपल्यामुळं आणखी पुरा बंदोबस्त वापस येईल, आणखी स्टाफ वाढणार आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव गोलू सौदागर, मुरादेवीमध्ये मी राहतो. त्यानंतर या गावातले एक आमचे एक इथं दहा दिवस जी यात्राचा आता हा परिसर आहे हा पूर्णपणे गावातले नागरिक, ग्रामपंचायत आणि आमचे संस्थान आणि पोलीस प्रशासन हे पूर्णपणे या ठिकाणी सज्ज असते.
एक तुम्ही अ, मुस्लिम समाजाचे असल्यानंतर सुद्धा तुम्ही या मुरादेवीचे जो नवरात्रोत्सव सुरू आहे त्याच्यामध्ये तुमचा एक सक्रिय सहभाग दिसत आहे. कुठंतरी एक तुमच्या गावामध्ये एक जातीय सलोखा आहे किंवा सर्व धर्म समभावाची भावना आहे.
आमच्या इथं आधीपासूनच हा उत्सव जो आहे हा सर्व सर्वांसाठीच आहे आणि नेहमीच हा अतिशय आनंदाने पार पडतो आणि सर्व इथं कोणत्याही प्रकारचं वादविवाद किंवा कोणताही जातीवाद किंवा जातीमध्ये मतभेद नाही आहेत. सर्व धर्मसमभाव या ठिकाणी या गावामध्ये आहे आणि आ अतिशय आनंदाने दहा दिवस सर्व गावकरी मंडळ, सर्व समाज, सर्व ग्रामपंचायत, पोलीस कर्मचारी आणि संस्थान हे अतिशय शांततेने हा सोहळा जो आहे, हा उत्सव अतिशय आनंदात पार पडते.
सर्व असे राहणं उभे असे.
हां हां, चला घ्या.
हां, अ, आपलं नाव काय?
माझं नाव आहे दीपक हिरालालजी जयस्वाल, राहणार मुरादेवी, मी इथलाच आहे.
इकडे इकडे पहा, इकडे पाच, इकडे.
आणि अ, या नवरात्र उत्सवामध्ये अ, काय सांगाल, कशा पद्धतीनं या गावामध्ये हा नवरात्र उत्सव नऊ दिवस साजरा होते?
या मुरादेवीचा नवरात्र उत्सव असते. या नवरात्राची विशेषता हे आहे, इथं या गावातील म्हणजे अठरा पगड जातीचे लोक राहतात, पण सर्व एक एका जोडीनं राहून सर्व जाती धर्माचे लोक इथं सहकार्य करतात. कोणत्याच प्रकारचा अनुचित प्रकार घडत नाही आणि तसा पोलीस प्रशासन फार मोठ्या प्रमाणात राहते, त्यांची फार मोठी सेवा असते, कोणत्याच प्रकारचे अनुचित प्रकार घडत नाही. आणि आपले अमरावतीचे एस पी साहेब त्यांचं पण सुद्धा या यात्रेवर फार मोठं लक्ष असते. आणि ही जी यात्रा आहे या यात्रेमध्ये महिला वर्ग फार मोठ्या प्रमाणात असतो, पण तरीही एवढा मोठा प्रमाण असतानाही इथंचा कधी स्कॅनिंग होत नाही, कोण्या स्त्रीचा कधी पर्स जात नाही, कोणाचा जपकट होत नाही. ही यात्रेची फार मोठी विशेषता आहे. आणि इथं बहुसंख्येनं लोक येतात आणि महिला वर्ग खूप मोठा असतो. आणि हे जे संस्थान आहे देवीचं संस्थान खूप जागृत संस्थान आहे. इथं इथं म्हणजे पुरातन लोक सांगतात सातशे ते आठशे वर्षाचं हे म्हणजे अधिष्ठान आहे. आणि इथं छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा येऊन गेलेले आहेत. अशी अशी एक म्हणजे एक लोकांची एक इतिहास आहे या मंदिराचा. आणि आपलं सहकार्य आहे, पत्रकार बंधू पण सुद्धा इथं फार मोठ्या संख्येने येतात, त्यांचं खूप मोठं सहकार्य असते. आणि तहसीलदार साहेब, एस डी एम साहेब, एस डी पी ओ यांचं या यात्रेवर फार मोठं लक्ष असते. आणि या यात्रेमध्ये शांततापूर्ण यात्रा पार पडली ते आणि इथे कोणत्याच प्रकारचा अनुचित प्रकार घडत नाही, ही आम्हाला शंभर टक्के शाश्वती आहे. आणि त्या माऊलीच्या कृपेनं आम्ही पण नऊ दिवस व्यवसाय करतो, आम्ही पोट भरतो. लाखो रुपयाचा इथं उलाढाल होते नऊ दिवसामध्ये, जम कमसे कम तीन कोटी रुपयाची इथं उलाढाल होते. इतकी मोठी भव्य आणि दिव्य यात्रा आहे. अशी या यात्रेची नवरात्राची विशेषता आहे.
आठशे वर्ष पूर्व पूर्वी पुरातनकालीन आहे. आणि या याबाबत आम्हालाही काही कल्पना नव्हती किंवा आमच्या गावातलीही कोणाला कल्पना नव्हती की प्रतिष्ठापना केव्हा झालेली आहे. परंतु ज्यावेळेस आम्ही इथे वज्रलेपाची प्रक्रिया केली त्यावेळेस आर्कॉलॉजिकल डिपार्टमेंटकडून ते केल्या गेली. त्यांचे जे गजूल म्हणून सर होते त्यांनी ही बाब सांगितली की ही देवी आठशे वर्षापूर्वीची आहे आणि देवीच्या डोक्यावर बिल्वपत्र व शंकरजीची पिंड आहे, महादेवाची पिंड आहे त्यावर. तर ही ही जी बाब आहे ही तेव्हा आम्हाला कळली की.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.